नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. लाडक्या बहीण योजनेमुळे इतर योजनांवर परिणाम झाला नाही किंवा सरकारच्या तिजोरीवर याचा आर्थिक ताण वाढला नाही असं सरकार न्यायालयात सांगत असलं तरी प्रत्यक्षात मात्र अनेक योजनांवर याचा परिणाम झाल्याची चर्चा आहे. अनेक योजनांसाठी सरकारला पैसा देता येत नाही आणि विशेष म्हणजे शेतकरी ज्याची प्रत्यक्षात करतायत ती कर्जमाफी देखील लाडक्या बहीण योजनेमुळे रेंगाळली असं देखील काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. कृषी आणि महसूल विभागातील काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की लाडक्या बहीण योजनेचा आर्थिक ताण अचानक वाढल्यामुळं सरकारला इतर योजनांसाठी पैसा देता येत नाही किंवा जे काही आश्वासन दिलं होतं कर्जमाफीचं ते कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करण्यामध्ये देखील अडचणी येत आहेत असं या अधिकाऱ्यांना खाजगीत बोलताना सांगितलं आहे. आता सुरुवातीला हे समजून घेऊयात की शेतकऱ्यांना कर्जमाफी का आवश्यक आहे. आता कर्जमाफीचे जर आपण एकूणच इतिहास पाहिला तर शेतकरी विधानसभा निवडणुकीच्या आधी म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यानच कर्जमाफीची मागणी करत होते, त्या आधीपासून ही मागणी होती. परंतु जेव्हा विधानसभेची निवडणूक ही ऐन रंगात आली होती त्यामुळं खुद्द सगळ्या पक्षांनीच शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. कर्जमाफीचं आश्वासन देतच आपले देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत. परंतु ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी अजूनपर्यंत कर्जमाफीविषयी एक शब्द देखील काढलेला नाही आहे. खरं तर त्यांच्या या आश्वासनावर विश्वास ठेवत शेतकऱ्यांनी त्यांना निवडून दिल्याचं आता शेतकरी बोलून दाखवत आहेत. परंतु आतापर्यंत झाल्या बैठकीमध्ये कर्जमाफीविषयी कुठलीच चर्चा झालेली नाही आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी यासाठी आवश्यक आहे कारण मागच्या 2-3 वर्षांपासून शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. एक तर जे काही नैसर्गिक संकट आहे त्याचा फटका बसतोच, परंतु दुसरीकडे बाजारामध्ये शेतकऱ्यांना बाजारभाव मिळताना दिसत नाही आहे. आता गेल्या वर्षीपासून कापूस, सोयाबीन, त्यानंतर इतर पिकांचे भाव हळूहळू कमी व्हायला लागले. यंदाची परिस्थिती अशी आहे की कापूस आणि सोयाबीनला निचंकी भाव मिळतोय, हमी भावापेक्षा देखील कमी भाव या मालाला मिळतोय. उत्पादन खर्च देखील भरून निघत नाहीये. मग उत्पादन खर्च भरून निघत नसताना नेमकं शेतकरी कर्ज कसं भरणार असा प्रश्न सध्या शेतकरी उपस्थित करतायत आणि शेतकऱ्यांची ही अडचण लक्षात घेऊन सरकारनं कर्जमाफी करावी असं देखील शेतकरी म्हणतायत. आता आपण जर बाजारभाव पाहिले तर एक दोन पिकं सोडली तर सगळ्याच पिकांचे बाजारभाव हे हमीभावाच्या खाली गेलेले आहेत आणि उत्पादन देखील कमी होते, त्यामुळे उत्पादन खर्चा एवढा देखील भाव मिळत नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता शेतकरी कर्ज भरू शकले नाही, थकबाकी वाढलेली आहे. याचा परिणाम असा झाला की शेतकऱ्यांना जे काही आर्थिक लाभ मिळत असतो म्हणजे PM किसान असेल किंवा इतर जे काही आर्थिक डीबीटीचे लाभ मिळत असतात त्याचा पैसा खात्यात जमा झाल्यानंतर बँका ते परस्पर वळते करतात असं देखील काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे कर्ज थकल्यामुळं अनेक शेतकऱ्यांना नाईलाजानं खुल्या बाजारामध्ये माल विकत असल्याचं देखील काही शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमचं कर्ज थकीत आहे, आम्ही जर समजा हमीभावानं कापूस आणि सोयाबीन विकला आणि ते पैसे जर आमच्या खात्यात जमा झाले तर बँका त्यातून ते वजा करतील आणि आम्हाला नंतर पैसे मिळणार नाहीत असं देखील काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळंच आम्ही खुल्या बाजारामध्ये कमी भावात माल विकतोय अशी खंत देखील काही शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. थोडक्यात काय तर कर्ज थकल्यानं शेतकऱ्यांची सगळीकडूनच कोंडी झाली आहे. बँका नवीन कर्ज देत नाहीत, बाजारामध्ये शेतीमालाला भाव नाही आहे, त्यामुळं कर्ज भरू शकत नाही, अशा कात्रे शेतकरी सापडलेले आहेत. त्यामुळं शेतकरी कर्जमाफीची मागणी करतात. गेल्या वर्षी दुष्काळ होता. आता दुष्काळामध्ये शेतकऱ्यांनी जेवढी अपेक्षा केली होती तेवढ्या त्याप्रमाणे शेतकऱ्यांना सरकारकडून मदत मिळालेली नाही आहे. आता यंदा उत्पादन जरी काहीसं चांगलं दिसत असलं तरी मात्र बाजारामध्ये भाव मिळत नाही आहे. आता एकूणच शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी लक्षात घेता सगळ्याच पक्षांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. त्यामध्ये खुद्द आपले सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील होते. त्यांनी प्रचारामध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा आम्ही सरसकट सातबारा कोरा करू, म्हणजे सरसकट कर्जमाफी करू. आणि अशी अपेक्षा होती की जेव्हा भाजप निवडून आलं आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त भाजपला पाठिंबा दिला, भाजपचे जास्त आमदार निवडून आले, देवेंद्र फडणवीस की ज्यांनी आश्वासन दिलं होतं ते देखील मुख्यमंत्री झाले, तेव्हा पहिल्याच बैठकीमध्ये किंवा पहिल्याच कॅबिनेटमध्ये कर्जमाफी जाहीर होईल अशी एक चर्चा होती. ती चर्चा जोर धरू लागली, त्याला काही नेत्यांनी देखील हवा दिली होती, परंतु प्रत्यक्षात आतापर्यंत कर्जमाफीविषयी देवेंद्र फडणवीस काही बोलले नाही आणि इतर काही मंत्र्यांनी देखील शब्द काढलेले नाही. परंतु दुसरीकडं आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मात्र काहीशी चिंता वाढवली होती. अजित पवारांनी एका कार्यक्रमात सांगितलं होतं की कर्जमाफीचा शब्द माझ्या तोंडातून तुम्ही ऐकला का, आणि त्यांनी शेतकऱ्यांना असाही सल्ला दिला होता की आपण अंथरूण पाहून पाय पसरावे. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये काहीशी चिंता देखील वाढलेली आहे. त्यामुळं सरकार खरंच कर्जमाफीला बगल देते का असे देखील शंका शेतकऱ्यांच्या मनामध्ये आली होती. आता वळूयात की नेमकं लाडक्या बहीण योजनेचा कर्जमाफीशी काय संबंध आहे. तर काही अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की लाडक्या बहीण योजनेसाठी सरकारला वर्षाला जवळपास 42,000 कोटी रुपयांची तरतूद करावी लागेल, की सध्या जे काही 1,500 रुपये द्यावे लागतात त्याप्रमाणे, कारण जवळपास 2.5 कोटी महिलांना सध्या सरकार लाडक्या बहीण योजनेतून पैसे देत आहे. जर समजा सरकारनं आश्वासन दिल्याप्रमाणे 2100 रुपये द्यायचं ठरवलं तर त्याचा ताण पडेल तब्बल 60,000 कोटींच्या दरम्यान. आता आधीच सरकारची तिजोरीमध्ये खडखडाट आहे, सरकारकडे शिल्लक पैसा नाही आहे, अनेक विकासाच्या योजना पैशाअभावी थांबलेल्या आहेत, त्या योजनांसाठी सरकारला पैसा देता येत नाही कारण तिजोरीमध्ये पैसा नाही आहे. मग लाडक्या बहीण योजनेसाठी जर समजा 60,000 कोटी द्यावे लागत असतील तर सरकार कर्जमाफी कशी देणार असा प्रश्न या अधिकाऱ्यांनी देखील उपस्थित केलेला आहे. आता आपण 2-3 दिवसापासून बातम्या ऐकतो की सरकार लाडक्या बहीण योजनेचा ताण कमी करण्यासाठी अनेक महिलांना या योजनेतून बाहेर काढणार आहे. आता सरकार तसे पडताळणी देखील करत आहे, परंतु ज्या बहिणींच्या भरोशावर हे सरकार सत्तेत आलं असं खुद्द आपले तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या सगळ्यांनी मान्य केलं होतं की लाडक्या बहिणींमुळे आम्ही सत्तेत आलेलो आहे. मग या महिलांना नेमकं किती महिलांना सरकार लाडक्या बहीण योजनेतून बाहेर काढणार आणि या लाडक्या बहीण योजनेचा किती ताण, आर्थिक ताण आपल्या तिजोरीवरचा कमी करणार हे पाहावं लागेल. परंतु सध्याची चर्चा अशीच आहे की सरकारला कर्जमाफीसाठी एक 50-60 हजार कोटींपेक्षा तर जास्तच रक्कम लागेल आणि दुसरीकडं तेवढ्याच रकमेची माझी लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि ह्या दोन्ही योजना एकाच वेळी सरकारला राबवणं शक्य नाही आहे. त्यामुळंच लाडक्या बहीण योजनेमुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी रखडली अशी चर्चा आहे आणि काही अधिकाऱ्यांनी असं खाजगीमध्ये बोलून देखील दाखवलं आहे. आता सरकार तर लाडकी बहीण योजना अचानक बंद करू शकत नाही. आता सरकारनं एक अजेंडा राबवला की जे काही 7-8 नियम घालून दिले होते त्या नियमांच्या आधारावर सरकार जास्तीत जास्त महिलांना या योजनेतून बाहेर काढणार आहे.
परंतु हे काम काही लगेच होणार नाहीये. हे काम व्हायला पुढचे काही महिने देखील लागतील. मग तोपर्यंत आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी थांबावं लागेल का, असा देखील प्रश्न आहे. आणि दिसतं तरी असं की जोपर्यंत सरकारचा आर्थिक ताण कमी होत नाही आणि इतर योजनांमधला पैसा कमी होत नाही आणि सरकारकडे पैसा येत नाही तोपर्यंत सरकार कर्जमाफी जाहीर करणार नाही असं देखील स्पष्ट दिसतंय. थोडक्यात काय तर कर्जमाफीसाठी आपल्या शेतकऱ्यांना आणखी काही काळ वाट पाहावी लागू शकते असं एकंदरीत सरकारच्या धोरणावरून दिसून येत आहे. आता सरकारची जे काही आर्थिक कसरत चालू आहे आणि त्याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसतोय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव आणि सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.